त्या ठिकाणी गेलो संपूर्ण गवळणी यांनी माझा अपमान केलाय.
हा आपण
मर केले अपमानापेक्षा मरण बरं वाटतंय.
मारणं मग
मर हा
बरोबर आहे. तुमचा अपमान आहे, माझा अपमान.
बरोबर,
कुणी शिवगाय केली, तुम्हाला केली, मला केली.
अगदी बरोबर.
कुणी डोळा फेकून मारला, तुला मारला, मला नाही मारला.
या ठिकाणी का भाग येत नाही?
तू डोळा कसा नाही मारत?
चल जाऊ लवकर कुंजवनात.
चला
चल याला म्हणावे कुंजवन.
धन्यवाद.
हाय का नाही मित्र?
हा हा हा
हे का बघ, हे कळंबाचं झाड आहे, हे कळंबाचं झाड आणि हे कळंबाचं झाड.
झाड लोकांना दिवसा चालल्या जातोय का?
काय झालं?
अरे लोकांना पाईप आहे पाईप.
अरे मी म्हणतो कळंबाचं झाड आहे,
मी म्हणतो पाईप पाईप. होय बावरे, कोण मार खाईल भाऊ?
आहे ना? मग आता एक काम कर, याच्यावरती मी चढतो, याच्यावर तू चढ.
हो मित्रा, मी लहान मोठं जाईल, पण मला झाडावर चढता येत नाही.
चढता येत नाही वेडा, मला चढता येत भो.
नाही तुला चढता येईल भाऊ.
का म्हणून?
तुम्ही माय बकऱ्या चारायला जायला होती.
म्हणे माय कर आराम कर.
आजपासून मात्र रानात जाऊ द्यायचं नाही.
का नाही?
बिगर दात लाट गेले.
आणि ते माणसाला काय करते रे?
माणसाला चावत नाही, नुसतं जबाड्यात तर घुसळी घुसळी मारतो.
मग चप आली रे, आली रे, काय आली?
अरे बाबा आली आली सकाळ.
चप बाई आली बघ.
हो
मित्रा बाजारात लय बोलायची मलाही.
हो आते बोललो तुझे मायणी पडा पादरीनी
आता बोल ना तू, आता मुख्य झाली का तू?
तुझे मायणी करती पडा
तेव्हा नाही बोलायची हं?
आणि कांदे त्याचे टुई पुश टुई पुश.
अरे आता बोल ना, आता बोल.
आते बोल आते बोल.
मित्रा घाबरली रे, तर तर काय बोलायला लागली?
हा कोण? बिलकुल बिलकुल.
प्रेमाने बोलू.
प्रेम प्रेम.
राधा माझ्यावरती रागवू नको ग,
ए राधा, रागू नाही,
माझ्यावरती रागवू नको.
रागू नको.
जरा माझ्या जवळ ये,
माझ्या जवळ ये,
माझ्या मिठीत ये
माझ्या मिठीत ये.
आणि मला तुझी एक पप्पी दे.
तिकडे शिलगाव रे. तुला कॉफी ना कोण ना कॉफी नको भाऊ.
पप्पी दे. अरे राधा, ए क्या बोलती तू?
हे राधा, ए क्या बोलू
तू नको बोलू दे. ए क्या बोलती तू?
क्या बोलू?
सुन.
सुना आते क्या संडास को
बोल नको, बोल नको, तुम्ही म्हणते भारी, बोल नको. हा. राधा ए सावन का महीना पवन करे शोर.
भाद्रपद महिना मा कुत्रीवर कुत्रा करे जोर.
अरे असं करू नको, लोक पण नाव ठेवता रे.
श्रावण ना महिन्यात काय काम शाडू
चुकले गेले माझ्या ना बस.
काय नको.
हा राधा हे गंगे गंगो तारवणे तुन बेसन.
राधा तुला बेसन मा म्हणालो सन.
जा बोल, जा बोल, जा डायरेक्ट बोल. जा बोल, जा बोल ना.
नाही गो, हिम्मत गैरीशी पण ताकद आपली पडते.
तो पुढे हिंमत कर, मी तुला मागून ताकद पुरव.
शेलगाव रे.
जा बोल.
ला, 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 ला.
ए नालायक मूर्ख, एकलीचा मारलं तुला काय कली कला हे का रे? तुझ्या मड्यावर मी अशी दना दना कुठले, तुझा सत्यानाश झाला तुझा नालायका.
काय चुकलाय तो?
काय झालं म्हणून काय विचारता? बघा ना, आलन गेला कुशल माझ्या खांद्यावरती हात ठेवला.
ए नालायक माणसा, अकलेचा मारीला बुद्धू येईल. परकेची बाई भेटी ती, तिला बोलायचं कसं, चालायचं कसं? अरे वेड्या माणसा, हा हा अरे कधी नवऱ्याने पाहिलं असतं तिच्या.
तू लढ ना, तुम्ही माय मर काय
माझ्या नवऱ्याने पाहिला असं तर मारता मारता अख्खा दिवस उगवला असतो बरं का.
हा खरं माणूस आहे का तू? डायरेक्ट गेला तू आणि त्या बाईच्या खांद्यावरती असा हात ठेवला तू.
असाच ठेवला होता,
असं कधी करायचं नाही, समजलं ना? दुसऱ्याची इज्जत करायची कधी बी. परकेची आई बहीण ही स्वतःची आई बहीण समजली पाहिजे. डायरेक्ट गेला तू आणि बाईच्या खांद्यावरती असा हात ठेवला त्याने.
असाच ठेवला होता.
असं करायचं नाही. कधी सासूने पाहिलं असतं किंवा सासऱ्याने पाहिलं असतं.
घराबाहेर काढला असतं मला.
बगरे बगरे नालायक माणसा, आता चुकला, चुकू नको, डायरेक्ट गेला.
बाई बाई
अरे नालायका, तो एक वेळ तू तीन दिन चान्स मारतो का? असा ठेवला, असा ठेवला.
होय ओ बाई थांब ना.
काय
हा, हा. काय आपण काय काय बदलली भाऊ बाई, एकच तापड बद्दल तापला टाक.
एकच धाबा.
ओ हो बाई, आम्ही तसे माणसं नाही, आम्ही दोघं पुण्यातली आहेत.
हा कसे पुण्यत्री म्हणजे?
हा
हा माझा मित्र बाई, एवढा साधा पोरगा आहे
हा हा
हा हा
ना, बशी बशी आकाश
बाकीचे
तुम्ही लागता का रे आरामखोरा?
बाई, एवढा साधा पोरगा आहे ना, मला राग येत नाही बाई.
चांगला बोल. राग येत
तुम्हाला राग का येत नाही?
नाही, एकदम थंडागार आहे मी. हा, पंधरा वर्षे हिमालय मारायलो आणि सतरा वर्षे आणि माय बरफ दाबायलो होती.
थंडेगार
नाही.
बाई आम्ही तसे माणसं नाही.
का ठेवला.
त्या घरात काही काही संताप
नाही. नाही.
काही मार खायचं काम नाही ना?
नाही मग मी तसं
चालू दे. माझं शिक्षण झाले परिपूर्ण.
कसं काय?
मला आज सुद्धा बदल वकिला पुरा पडतो.
तुले वकील आपला पडस, मला मार खावाले हेला कमी पडस.
हा, म्हणजे महाराज गावची बाकी तू. हा चालते मग,
नाही मी तसं होऊ देवा नाही. तेव्हा बाई छातीवर छाती काय कडकड काही कडकड आम्ही तसे माणसं रे बाई.
ठेवला. नाही. नाही. नाही.
घाबरू नका अरे, मी चालते.
ठेवा बाई पोटावर हात. पोट काय गडबड होय भूमी एकटा राय होय बाई थांबा थांबा पुढे का होतं काय?
नाही. हा, पुढे जाऊ द्या ना. हा. अरे गतिरोधक आहे म्हणे.
आम्ही तुमची मस्करी केली.
हो का?
तुमच्याकडे माल काय आहे?
अहो आमच्याकडे विक्रीला दूध आहे.
दूध.
हा, सत्तर रुपये लिटर.
दूध काय भावे? मग एक काम करा, संपूर्ण माल मोजा, पैसे घ्या आणि लवकर तुमच्या माला घालायला लागा.
चालेल.